नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे RJ digital या चॅनलवर. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे, काही माहिती देणार आहे बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जी बी काही एक स्कीम आलेली आहे त्या स्कीमबद्दल मी तुम्हाला या ठिकाणी माहिती देणार आहे मित्रांनो. तर यामध्ये आपल्याला जो आपल्या पाल्यांसाठी जे काही शिष्यवृत्ती देण्यात येते या योजनेअंतर्गत, त्या शिष्यवृत्तीबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. ही शिष्यवृत्ती जी आहे ती किती रुपये ही आपल्याला मिळते आणि कशी मिळते याबद्दलची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करायला विसरू नका मित्रांनो. चला तर मग या संदर्भातील मी माहिती देण्यास आपल्याला सुरुवात करतो. या योजनेअंतर्गत आपण बघू शकता की सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पहिल्या 2 मुलांसाठी लागू असणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही एक लक्षात घ्यायची आहे की आपल्याला जे 2 मुलं आहेत त्या 2 मुलांनाच या ठिकाणी बांधकाम कामगाराच्या 2 मुलांनाच ही योजनाचा लाभ इथं तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. तर या योजनेमध्ये बघा, शिष्यवृत्तीचं काही अशा प्रकारे आपल्याला एक माहिती दिलेली आहे की शिष्यवृत्ती आपल्याला कशा प्रकारे भेटते. तर इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष ही शिष्यवृत्ती 2,500 रुपयापर्यंत आहे मित्रांनो. आणि इयत्ता 8वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांना प्रतिवर्ष ही 5,000 रुपयेपर्यंत शिष्यवृत्ती देण्यात येते. तर यासाठी पात्रता काय आहे? पात्रता एवढीच आहे की किमान 75% उपस्थिती ही आपल्या पाल्याची या ठिकाणी शाळेत. आणि इयत्ता 10वी व 12वीमध्ये किमान 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक गुण प्राप्त झाल्यास आपल्या पाल्यांना जी आहे ती 10,000 रुपयापर्यंतची वार्षिक शिष्यवृत्ती या ठिकाणी देण्याचा या ठिकाणी इथे प्रस्ताव आहे मित्रांनो. आणि त्याच्यानंतर पुढील शिक्षणासाठी त्याला इयत्ता 11वी ते 12वीच्या या प्रतिवर्ष शैक्षणिक वर्षासाठी ही जी शिष्यवृत्ती आहे ती 10,000 रुपयेच मिळणार आहे. आणि त्याच्या पुढील जे शैक्षणिक जे आपल्याला शिष्यवृत्ती आहे ती काही अशा प्रकारे इथे बघण्यास मिळते की पदवी अभ्यासक्रमाकरता प्रतिवर्ष शिष्यवृत्ती ही 20,000 रुपये या ठिकाणी आपल्या नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या पाल्यांना या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो. आणि जर त्याला समोर पुढे जाऊन वैद्यकीय शिक्षण घ्यायचं असेल किंवा अभियांत्रिकीचं शिक्षण जे घ्यायचं असेल तर याकरिता शिष्यवृत्ती ही चांगल्या प्रकारे आपल्याला देण्यात येते, जेणेकरून आपल्या पाल्याला या ठिकाणी सक्षम बनवण्यात ही शिष्यवृत्ती खूपच मदत करते आणि त्याला पुढे शिकण्यास प्रवृत्त करण्यासाठी या ठिकाणी काही अशा प्रकारे शिष्यवृत्ती ही शासनाने आपल्या बांधकाम कामगारांना दिलेली आहे मित्रांनो. तर यामध्ये वैद्यकीय पदवीकरता जी शैक्षणिक प्रतिवर्ष शिष्यवृत्ती आहे ती 1 लाख रुपयापर्यंत आहे आणि अभियांत्रिकी पदवीकरता ही प्रतिवर्ष शैक्षणिक शिष्यवृत्ती जी आहे ती 60,000 रुपयापर्यंत या ठिकाणी आपल्याला देण्यात येते मित्रांनो. तर यासाठी जे आपल्याला जी पात्रता आहे ती पात्रता काही अशा प्रकारे आहे. मागील शैक्षणिक इयत्ता उत्तीर्ण झालेले गुणपत्रक प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला जोडावे लागणार आहे. त्यानंतर दुसरा जो डॉक्युमेंट आहे ते काही चालू शैक्षणिक वर्षात प्रवेश घेण्याबाबतची पावती म्हणजे बोनाफाईड हे तुम्हाला या ठिकाणी जोडावे लागणार आहे. म्हणजे शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष हे 20,000 रुपयापर्यंत या ठिकाणी शिष्यवृत्ती आपल्याला देण्यात येते. आणि शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी प्रतिवर्ष शैक्षणिक जी शिष्यवृत्ती आहे ती 25,000 रुपये आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांना या डिजिटल युगामध्ये जे काही संगणकाचं जे ज्ञान आहे ते प्राप्त करण्यासाठी नोंदणीकृत बांधकाम कामगारांच्या 2 पाल्यांना MSCITचे शिक्षण हे पूर्णपणे निःशुल्क या ठिकाणी प्राप्त करता येते मित्रांनो. तर ही होती काही अशा प्रकारे शिष्यवृत्तीच्या बद्दल काही माहिती. जर ही माहिती आपल्याला आवडल्यास तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून आपल्या जवळील जे काही बांधकाम कामगार आहेत त्यांना त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे आणि त्यांनी आपलं रजिस्ट्रेशन जे आहे हे जवळील जे आपलं बांधकाम कामगार आहे याचं ऑफिस आहे तिथं तुम्ही करू शकता ऑफलाईन फॉर्म घेऊन, नाही तर मग याच्यासाठी जी नोंदणी आहे ती ऑनलाईनसुद्धा या ठिकाणी आपल्याला करता येते. आणि ही ऑनलाईन नोंदणी कशी करायची मी या पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला सांगणार आहे. तर यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला अशाच प्रकारच्या माहिती ही जी आहे या ठिकाणी अपडेट भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.